Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत इतिहासातील महान संशोधक थॉमस अल्वा एडीसन यांच्याबद्दल, ज्यांना मेनलो पार्क या पार्कचा जादूगार असेही म्हटले जाते. एडीसन यांचा जन्म अकरा फेब्रुवारी अठराशे सत्तेचाळीस रोजी अमेरिकेतील ओहायो राज्यात झाला. लहानपणापासूनच ते खूप जिज्ञासू होते. शाळेत त्यांना कमजोर विद्यार्थी म्हटले जात असे, पण त्यांच्या आईने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि घरीच त्यांना शिकवले. मोठे झाल्यावर एडीसन सतत प्रयोग करत असत. ते अनेकदा अपयशी झाले, पण कधीही हार मानली नाही. त्यांनी म्हटले होते, मी अपयशी झालो नाही, मी फक्त दहा हजार चुकीचे मार्ग शोधले. अठराशे सत्याहत्तर मध्ये एडीसन यांनी फोनोग्राफचा शोध लावला. या यंत्राने आवाज रेकॉर्ड करून परत ऐकवता येत होता. लोक आश्चर्यचकित झाले, जणू काही जादूच. पण त्यांचा सर्वात प्रसिद्ध शोध म्हणजे विद्युत बल्ब. त्यांनी हजारो प्रयोग केले, शेवटी ते यशस्वी झाले आणि जग कायमचे उजळून गेले. एडीसन यांनी चलचित्र कॅमेरा, टेलिग्राफ आणि टेलिफोन मध्ये सुधारणा केल्या. त्यांच्या नावावर एक हजार हून अधिक पेटंट्स आहेत. एडिसनमुळे जग अंधारातून प्रकाशाकडे आले. त्यांची मेहनत, सर्जनशीलता आणि चिकाटी आपल्याला आजही प्रेरणा देते. मुलांनो, लक्षात ठेवा, संयम, मेहनत आणि कधीही हार न मानणे हे यशाचे रहस्य आहे. एडीसन सारखे तुम्हीही जग उजळवू शकता. तर मुलांनो, कशी वाटली एडीसन यांची गोष्ट? चला तर मग पटापट चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद.